नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2024-25साठीची जी नवीन अपडेट आहे पाहू शकता, 20 जानेवारी 2025पासून म्हणजे उद्यापासून जी अर्ज करण्यासाठीची लिंक आहे अधिकृत वेबसाईटवर जारी करण्यात आले येणार आहे. आणि यानंतर जवळजवळ अपडेटनुसार 10,000 शिक्षक पद भरती केली जाणार आहे पवित्र पोर्टल भरती अंतर्गत. तर यामध्ये पाहू शकता पवित्र पोर्टलमार्फत होणार आहे 10,000 शिक्षकांची पदभरती. यामध्ये शालेय शिक्षण मंत्री जे आहेत दादा भुसे यांनी याची माहिती दिली आहे. 20 जानेवारीपासून पोर्टलवर जाहिरातींची सुविधा सुरू होणार आहे. यानुसार बिंदुनामावली अपडेट करून पदभरतीच्या कार्यवाहीची सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. शिक्षक पदभरतीसाठी सर्व खासगी शैक्षणिक संस्थांना बिंदुनामावली प्रमाणित करण्यासंदर्भात कळवण्यात आले आहे. पदभरतीची कार्यवाही तत्काळ करायची असल्याने सर्व खासगी संस्थांना सूचना देण्यात याव्यात व ज्या संस्थांची बिंदुनामावली तपासलेली नसेल त्यांची तत्काळ बिंदुनामावली तपासण्याची कार्यवाही करावी आणि बिंदुनामावली प्रमाणित करण्याची नोडल अधिकारी यांना आवश्यकतेनुसार तत्काळ विशेष शिबिरांचे आयोजन करावे. या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरतीसाठी जी बिंदुनामावली आहे ही प्रत्येक जिल्हानिहाय मागवण्यात आलेली आहे. पाहू शकता सर्व शिक्षण संस्था ही सांगलीसाठीच आहे. असं प्रत्येक जिल्हानिहाय ही जी माहिती आहे बिंदुनामावली रिक्त जागांची माहिती मागवली जात आहे. तर यानुसार उपरोक्त विषयास अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2022नुसार पुढील कार्यवाही करायची आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात येणार आहे. तरी सोबत दिलेल्या नमुन्यात आपल्या संस्थेची रोस्टरबाबतची तसेच पहिल्या टप्प्यातील पदभरतीची माहिती सोबत देण्यात आलेल्या लिंकमध्ये भरून द्यायची आहे. तर या पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या तालुकानिहाय आहे याच्या शिक्षण संस्था आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या, अशा पद्धतीचं पत्रक पाठवण्यात आलेलं आहे. आणि यानंतर पाहू शकता महत्त्वाचे अपडेट म्हणजे 20 जानेवारी 15,000 शिक्षक भरतीला 20 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. पवित्र पोर्टल कंपनीला यासाठी 69 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये सुद्धा सेमी इंग्लिश शिक्षकांची भरती केली जाणार आहे, सेमी इंग्लिश होणार आहे. या पद्धतीने हे सोलापूरसाठीचे आहे. पाहू शकता यामध्ये खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांसह नगरपालिका महापालिका शाळांमधील शिक्षक भरतीसाठीचा दुसरा टप्पा हा 20 जानेवारीपासून सुरू होणार आहे.
त्यावेळी पवित्र पोर्टलसह रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड करण्यास प्रारंभ होणार आहे. शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी पवित्र पोर्टल विकसित करण्याचे काम तलिस्मक कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे दिलं आहे. शासनादेशानुसार 20 जानेवारी 2025 पासून यासाठीच्या जाहिराती सुरू होतील आणि त्या पद्धतीने शिक्षक भरतीसाठी अर्ज जो आहे ही प्रक्रिया सुरू होईल. पाहू शकता, ही अधिकृत वेबसाईट आहे, यावर अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे उद्यापासून, म्हणजेच 20 जानेवारी 2025 पासून. जिल्हा परिषद यामध्ये पाहू शकता, पहिल्या टप्प्यातील जे आहे 30,000 होतं पदभरतीची जाहिरात 21,600, यामधून शिक्षक भरती 19,000 झाली होती. दुसऱ्या टप्प्यामध्ये 15,000पर्यंत शिक्षक भरती केली जाणार आहे. आणि या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट म्हणजेच 20 जानेवारी 2025 पासून पोर्टलवर जाहिराती अपलोड होतील आणि त्या जाहिरातीनुसार उमेदवार इच्छुक पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती 2024-25 साठीची महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.